बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले श्री क्षेत्र भीमाशंकर येथे जाण्यासाठी मंचर घोडेगाव रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने यामुळे मंचर शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. तसेच मंचर नगरपंचायतच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या भाजी मंडई येथील शेडमध्ये व्यापारी भाजी विक्री करणारे बसत नाही, ते रस्त्याच्या कडेला बसतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. रस्त्याच्या बाजूला फेरीवाले भाजी विक्रेते बसल्यामुळे अनेकदा ये जा करणाऱ्या वाहनांना नागरिकांचा धक्का लागून छोटे मोठे अपघात होतात. याबाबत तीन महिन्यापूर्वी नगरपंचायत प्रशासन यांना निवेदन दिले होते, मात्र कुठलीही उपाययोजना केली गेली नाही. पुढील काही दिवसात श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात श्री क्षेत्र भीमाशंकर तपनेश्वर महाराज या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यामुळे अनेकदा या ठिकाणावर छोटे मोठे अपघात देखील होतात. यामुळे नगरपंचायत प्रशासन यांनी योग्य ती उपाययोजना करावी. तसेच मंचर पोलिसांनी देखील या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक करून योग्य ती उपाययोजना करावी, अशी मागणी मनसेचे रस्ते स्थापना व सुविधा आंबेगाव तालुका अध्यक्ष दिनेश बाणखेले यांनी केली आहे.
नमस्कार, मी दिनेश बाणखेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंबेगाव तालुका अध्यक्ष. तालुका अध्यक्ष या नात्याने मी मंचर नगरपंचायतीमध्ये गेल्या वेळी तीन महिन्यापासून मी तक्रार केली होती. त्याचं कारण असं होतं की भीमाशंकरला जाणारा रस्ता हा मंचरमधूनच आहे, त्यामुळे इथे ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणात अडथळा अडथळा होतो. जे भाजीवाले जे बसतात ते रस्त्याच्या कडेलाच बसतात. महानगरपालिकेने एवढं मोठं मार्केट केलेलं आहे, जिथे शिवाजी आढळराव पाटलांचा त्या मार्केटला बोर्ड लावलेला आहे, परंतु भाजीवाले आजसुद्धा बाहेरच बसतात. त्या त्यांना आपण विनंती केली होती की हे भाजीवाले वगैरे बाहेर बसतात, त्या ट्रॅफिकीला परिणाम होतो. आणि माझ्या डोळ्यासमोर एका बाईला गाडीचा थोडासा धक्का लागला होता, तर त्या ड्रायव्हरला उत उतरून आजूबाजूच्या मंचरकरांनी आणि बाकीच्या लोकांनी मारहाण केली होती. ही सुद्धा तक्रार मी त्यांच्यावर केली होती. पण मंचर नगरपंचायतीचे ज्या आयुक्त आहेत, मुख्य अधिकारी जाधव आणि जे पवार आहेत, यांना मी वारंवार सांगूनसुद्धा आतापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा ते भाजीवाल्यांना उठवून आतमध्ये बसायची त्यांना अजूनपर्यंत मुभा दिलेली नाही. त्या भाजीवाल्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला होता, तर ते जुन्याच लोकांना तिथे बसवतात, नवीन लोकांना ते प आम्हाला बसवून देत नाही आणि प्रत्येक रविवारी आम्हाला बाहेरच बसायला लागतं. आणि आत्ता मी तिकडे गेलो होतो, आता मी जर बघितलं तर तिथे पूर्णपणे ते भाजी मार्केट आहे ते पूर्णपणे ओपन आहे. म्हणजे तिथे फक्त जे त्यांनी गाड्यावर नंबर टाकलेले आहेत ते नंबर तसेच आहेत आणि तिथे कोणीच बसलेलं नव्हतं. मी आत्ता मग अशी जवळजवळ दोन वाजता तिकडे, एक दीड वाजता दोन वाजता तिकडे गेलो होतो. तर या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलं होतं, कारण आता भीमाशंकर रस्ता हा बाहेरून बऱ्याच ब बऱ्यापैकी केला आहे. एक लयराईवरून बायपास केलेला आहे, पेठवरून बायका बायपास केलेला आहे, पण तो रस्ता आता नवीन झाल्यामुळे लोकांना तेवढी अजूनपर्यंत माहिती नाही की हा रस्ता तिकडून बायपास केलेला आहे. तरी माझी त्यांना परत एकदा विनंती आहे. आणि दुसरं महत्त्वाचं एक पोलीस पोलीस स्टेशनला किंवा ब ट्रॅफिक पोलिसांना माझी विनंती आहे की पंचवीस तारखेला श्रावण महिना येणार आहे, तर श्रावण महिन्याच्या काळामध्ये ट्रॅफिक पोलिसांनीसुद्धा जर नियमामध्ये असेल तिथून त्या पोलिसांनी जर कारवाई केली तर ठीक आहे, पण नियमामध्ये जर मोठ्या गाड्या असतात, जे आपल्या पंचावन्न सीटच्या वगैरे गाड्या असतात, त्या गाड्यामध्ये थोडेसे कमी जास्त भीमाशंकर बारा ज्योतिर्लिंगामधले एक ज्योतिर्लिंग असल्यामुळे राज्यातून अनेक लोक इथे दर्शनासाठी येत असतात. पण पोलीस स्टेशन नाहक लोकांच्या गाड्या अडवून आणि त्यांना दर्शनासाठी ला जवळजवळ आपण बघितलं तर लाख दोन लाख प्रवासी जे असतात ते दर्शनासाठी जात असतात, तर त्यांना पोलिसांनीसुद्धा सहकार्य करावं ही माझी पोलिसांना आणि महानगरपंचायतीसुद्धा लवकरात लवकर ती ट्रॅफिक हटावी किंवा भाजीवाल्यांना बसायला वेगळी जागा द्यावी ही विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.